तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात होते अर्जुन सायलीपासून. इथे अर्जुन प्रत्येक मुलींचे गळे बघत कुणाची नेकलाईन खाली आहे कुणाची वरती आहे असं सायलीला सांगत असतो. मात्र अर्जुन प्रत्येक मुलीकडे बघतोय आणि विशेषतः गळ्याकडे बघतो म्हटल्यानंतर सायली प्रचंड चिडते आणि आतमध्ये जाते आणि अर्जुनला कळतं की सायली आपल्यावर चिडली आहे, म्हणून तिची तो समजूत घालण्यासाठी तिच्या मागोमाग जातो आणि तिला सांगतो की बाई माझं असं काही म्हणणं नव्हतं, मला फक्त हेच म्हणायचं होतं की साक्षीने जर तो नेकलेस गळ्यात घातला तर आपल्याला त्या एस नावाचं जे पेंडंट आहे ते दिसेल की नाही दिसेल याबाबत मी तुला सांगत होतो की कुणाची नेकलाईन कशी आहे वगैरे वगैरे. मात्र सायली अजूनही चिडली असल्यामुळे ती दोन तीन मुलीकडे बोट दाखवत म्हणते, ही बघा मुलगी जी सुंदर आहे, हिची नेकलाईन कशी आहे वगैरे वगैरे. मात्र अर्जुन तिला म्हणतो, बाई मला माफ कर, माझं असं काही म्हणणं नव्हतं. आणि तरी पण सायली ऐकत नाही म्हटल्यानंतर तो मात्र तिची मग आणखी समजूत घालायला लागतो प्रेमाने. तो म्हणतो माझी बायको ना चिडल्यानंतर एवढी सुंदर दिसते ना काय सांगू. मग सायली अजून चिडते, तो म्हणतो वा रे वा, आता तर आणखी क्युटनेस वाढलाय, आता असं वाटतं मला मरेल की काय. मग मात्र सायली हसायला लागते. याचा अर्थ दोघांची भांडणं तिथे मिटलेत. आणि मित्रांनो दुसरीकडे प्रिया अश्विनसोबत फिरत असताना तिला दिसतात ते महिपत आणि साक्षी. मग ती अश्विनला म्हणते मी आत्ताच कॅफेटेरियात जाते आणि पाणी पिऊन येते. मग ती जशी पाणी प्यायला जाते तिच्या पाठोपाठ जातो महिपत आणि प्रिया ज्या ग्लासने पाणी पित असते तो ग्लास धरतो महिपत आणि तिच्या घशामध्ये अक्षरशः तो ग्लास ओतायला लागतो आणि म्हणतो तुला हे पाणी पाजून पाजूनच मारलं पाहिजे, मी तुला एकच काम दिलं होतं की अर्जुन सायलीला इथे येऊ नको देऊ, तू ते काम पण नीट नाही केलं. आणि फोनवर तर खूप हुशार मारत होती की मी असं केलं मी तसं केलं म्हणून. आता एक लक्षात ठेव, तर त्या दोघांचा काही प्लॅन असेल आणि त्यांनी जर काही केलं तर तुझी गाठ माझ्याशी आहे असं म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. मात्र प्रिया इतकी घाबरली असते की ती डोळे मिटून घेतली असते तिने. आणि मित्रांनो महिपत गेल्यानंतर अश्विन येतो आणि प्रियाच्या खांद्यावर हात ठेवतो. मग प्रियाला वाटतं की अजूनही महिपत आहे म्हणून ती जोरजोर ओरडायला लागते की मी अजूनही प्रयत्न करेल किंवा प्रयत्न करणार आहे. आणि मग अश्विन म्हणतो तू काय म्हणतेस. मग तिला कळतं की महिपत गेला आणि अश्विन आला म्हणून. मग ती अश्विनला समजून सांगते की अरे बाबा मी म्हणत होते की माहेर आणि सासर यांच्यात जुळून घेण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे बघ ना माझ्या आई तिकडे माहेरी आजारी असताना सुद्धा मी इकडे माझ्या सासरच्या लोकांसोबत आली आहे. मग तो म्हणतो काळजी नको करू, सगळे काय ठीक होईल आणि तुला टेन्शन घेऊ नको, आणि तू मला एवढा हट्ट करून इकडे आणलंस ना, चल आपण काय स्टोअर बघू असं म्हणतो तिथून निघून जातात. मग त्या एक्सपोमध्ये फिरताना प्रियाला दिसते साक्षी. मग ते साक्षीला आवाज देते, मात्र साक्षी सपशेल तिच्याकडे दुर्लक्ष करते कारण ती पण तिच्यावर चिडली असते.
मग पुन्हा दोन तीनदा आवाज दिल्यानंतर साक्षी प्रियाकडे बघते. मग साक्षीला बोलण्याकरता प्रिया पुढे पुढे येत असताना अगदी तिच्या जवळ पोचते, ते बोलणार तेवढा तिकडे अश्विन येतो आणि तिला म्हणतो कुठे चाललीस तन्वी? मग काय प्रिया नेहमीप्रमाणे खोटं बोलते. ती म्हणते इकडे एक फॅशनचा स्टॉल लागलाय, मी तिकडे जात होते. तो म्हणतो चल माझ्यासोबत, तिकडे भारी भारी स्टॉल लागलेत, म्हणतो तिला तो घेऊन जातो. मग पुन्हा त्या अश्विनची नजर चुकून ती काय करते, अर्जुन सायली कुठे दिसते म्हणून ते पूर्ण एक्सप्रेस फिरायला लागते आणि एका ठिकाणी तिला अर्जुन सायली शेवटी दिसतातच आणि हे दोघं पण तिला बघतात. अर्जुन म्हणतो बघ ती प्रिया आपल्याला लक्ष ठेवते. सायली म्हणते ठेवू दे लक्ष, काय हरकत नाही. मात्र अर्जुन म्हणतो फक्त तीच नाही तर महिपत आणि साक्षी पण आपल्याला नजर ठेवून आहेत, पण आपल्याला कसंही करून इथून बाहेर निघावंच लागेल, पण त्यापूर्वी हिला कुठेतरी कामाला लावावं लागेल, हिची नजर आपल्याला चुकावं लागेल. सायली म्हणते ते माझ्या सोडून द्या, मी बरोबर करते. मग अर्जुन म्हणतो वा, म्हणजे सायली 2.0. मग सायली काय करते, मुद्दाम थोडी पुढे येते आणि अर्जुनला आवाज देते, अहो इकडे या, तेव्हा तिकडे डायमंडचा स्टॉल लागलाय आणि तिथे 30% ऑफ आहेत, तर मला डायमंड घेऊन द्याल का? अर्जुन म्हणतो चल मी तुला डायमंड घेऊन देतो. मग सायली पुन्हा म्हणते नको नको जाऊ द्या, हे डायमंड वगैरे ना हे फक्त जातीवर सुंदर मुलीला चांगले दिसतात, मला आपलं साधं काहीतरी घेऊन द्या. मग असं म्हणून दोघे जण निघून जातात. मग आता प्रिया म्हणत विचार करायला लागते, जातीवंत सुंदर मुलगी म्हणजे मीच, म्हणजे मलाच तो डायमंड शोभेल. आता अश्विन कुठे शोधावं लागेल, कारण त्याचा खिसा कापायचा ना, मग ते अश्विनला शोधायला लागतंय. इकडे अर्जुन सायली बाहेर येतात आणि अर्जुन म्हणतो हॅट्स ऑफ टू सायली, तू एकदम भारी काम केलं. ती म्हणते मी काय भारी काम नाही केलं, मी फक्त त्या प्रियाच्या लोभीपणाचा फायदा घेतलाय. आता ते तिकडे अश्विन म्हणतो खिसा कापत बसेल, आपण तोपर्यंत तिकडे जाऊया. आणि ते थोडे पुढे आल्यानंतर त्यांना दिसतो चैतन्य. मग अर्जुन चैतन्यला म्हणतो की आता आपल्याला आपलं काम करायचं आहे, मी आणि सायली जातोय महिपतच्या घरी, आम्ही तिकडे दागिना शोधणार, तू इकडे सगळं सांभाळ. चैतन्य म्हणतो बिंदास जा, काही अडचण आली तर मी आहेच इथे. मग मात्र चैतन्य अर्जुन म्हणतो अरे पण तुम्हाला त्यांच्या घरात शिरण्यासाठी चावी लागेल ना. मग चैतन्य त्याला चावी कुठे असेल, एक एक्स्ट्रा चावी असते, ती सांगतो की दाराच्या उजव्या बाजूला एक कोंडी आहे, त्या कोंडीखाली चावी असते, ती तुम्हाला कामी येईल. मग जेवढ्यात म्हणजे अर्जुन आणि सायली बाहेर पडतानाच तेवढ्यात प्रताप तिथे येतो आणि प्रताप दोघांना बघतो. मग आता काय सांगणार अर्जुन? अर्जुन त्याला म्हणतो की डॅड, सायलीची तब्येत म्हणजे खराब झाली आहे, तिथे फार डोकं दुखतंय, तर आम्ही घरी चाललो आहे, मात्र हे कोणालाही सांगू नका इथे. प्रताप म्हणतो घरी का जाता, इथे अश्विन आहे ना, तुम्ही त्याची मदत घ्या. तो म्हणतो नको नको, अश्विन जरा बिझी आहे. आणि मग सायली म्हणते नाही नाही बाबा, म्हणजे मी घरी गेलो आराम केला ना तर मला बरं वाटेल, आम्ही दोघे घरी जातो. प्रताप म्हणतो ठीक आहे जा तुम्ही, पण अर्जुन म्हणतो एक लक्षात ठेवा डॅड, आम्ही बाहेर गेलो हे कुणालाही कळू देऊ नका, नाही तर ऑर्गनायझर नाराज होतील. प्रताप म्हणतो तू बिलकुल काळजी करू नको, तू बिंदास जा, मी सगळी काळजी घेतो. मग अर्जुन सायलीतून बाहेर पडतात. मित्रांनो सीन शिफ्ट होतो किल्लेदारांच्या घरी. इथे नागराज विचार करत असतो की वहिनी खूपच घाबरली आहे, पण अर्जुन सायलीला मी काय त्या एक्सपोत जाण्यापासून रोखू शकलो नाही. पण एक गोष्ट चांगली झाली की वहिनी घाबरली आहे, म्हणजे तिचा आत्मविश्वास डळमळीत झाला आहे. आता मला एक असा घाव घालावा लागेल की ती पूर्णपणे कोलमडून जाईल. मग तो विचार करायला लागतो, प्रिया इथे असताना नेहमीच काहीतरी करायची आणि ती वहिनी विसरली असं दाखवायची, म्हणजे मला पण तसं काहीतरी करावं लागेल, मी काय प्रियापेक्षा कमी आहे का? म्हणून तो काय करतो, बागेतनं दोन कुंड्या आणतो, थोडी माती आणून दारापाशी टाकतो आणि मस्त पेपर वाचत बसतो. तेवढ्यात रविराज घरात जातो, तो बघतो कुंड्या आणि माती कोणी आणली आहे. मग तो नागराजला विचारतो, नागराज म्हणतो, मला काय माहिती बाबा, मी तर पेपर वाचत बसलोय, कदाचित सुमनने आणली असेल. मग तो सुमनला आवाज येतो, पण ती पण म्हणते मला काय बागकामाची आवड नाही आहे, मी पण नाही आणली ती. मग मात्र रविराज विचार करायला लागतो. तेवढ्यात नागराज म्हणतो, आपल्या घरात बागकाम करणारा व्यक्ती कोण असेल, म्हणजे मुद्दाम बोलतो तो, हिला आवड आहे बागकामाची असं मुद्दाम बोलल्यानंतर मग रविराज म्हणतो, प्रतिमाला आवड आहे पण तिने हे केलं असं वाटत तर नाही मला, पण तिला आवाज होतो तरी पण. मग जशी प्रतिमा बाहेर येते तिला विचारतो, कुठे आहेस तू, तब्येत वगैरे ठीक आहे ना, कुठे होतीस तू वगैरे वगैरे. ती म्हणते मी आंघोळ वगैरे केल्यानंतर पूजावर केली, आता मला छान वाटतंय, बरं वाटतंय. मग तो म्हणतो, हे कुंड्यावर काय तू बघितलंय, कोणी आणलंय घरात? ती म्हणते मी नाही आणलंय, मला काय माहित कोणी आणलंय. मग नागराज मित्र इथून तो त्याचा गेम खेळायला सुरुवात करतो. तो म्हणतो, वहिनी तू पुन्हा विसरलीस का? कदाचित असं असेल की ती रूममध्ये उठल्यानंतर फिरत होती आणि फिरता फिरता तू बाहेर गेलीस आणि कुंड्यावर आणल्या. मग मात्र मित्रांनो इथे ती प्रतिमा एकदम गांगारते. ती म्हणते, एवढं मोठं जे घडलंय माझ्या बाबतीत मी कसं विसरेल, मी नाही आणलं, मी नाही आणलं, ते नकार देते. मात्र नागराज म्हणतो, वहिनी आता नेहमीच झालंय, तू नेहमी काहीतरी करते आणि विसरून जाते. मग तो असं म्हटल्यानंतर तिचा खरंच आत्मविश्वास डळमळतो, ती अक्षरशः रडायला लागते. ती म्हणते मी नाही केलं हे, मला फक्त बरं व्हायचंय, मला फक्त बरं व्हायचंय, मला पूर्वीसारखं चांगलं व्हायचंय, असं म्हणून ती इमोशनल व्हायला लागते. मात्र रविराज म्हणतो, प्रतिमा तू काळजी करू नको, तू टेन्शन नको घेऊ, हे काही नाही, काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, कदाचित हा त्या गोळ्यांचा साईड इफेक्ट असेल. मात्र प्रतिमा असं बोलल्यानंतर आणखीच रडायला लागते. ती म्हणते मला काही नको, मला फक्त बरं व्हायचंय, बरं व्हायचंय. म्हणजे मित्रांनो इथं नागराजने त्याचा प्लॅन सुरू केलाय. आता त्या प्रतिमाला वेडं ठरवतोय काय आता ते बघायला आपल्याला, आता ते आपल्याला बघावं लागेल. म्हणजे मित्रांनो नागराज इथे असं मस्त गेम खेळलाय. प्रतिमाला तो आणि प्रिया म्हणून त्या वेडं ठरवायचं बाकी राहिले तेवढं. मित्रांनो सीन शिफ्ट होतो पुन्हा तिकडे एक्सपोकडे. इथे प्रिया काहीतरी दागिने बघत असते आणि तिचं लक्ष जातं पुन्हा साक्षीकडे. ते साक्षीला आवाज देते, ती म्हणते मला तुला बोलायचं आहे. मात्र साक्षी तिला म्हणते अगं वेडी आहेस का, इथे आपल्याला कोणी बघितलं ना तर नसता घोटाळा व्हायचा. ती म्हणते कोणी बघत नाही का, सगळे आपल्याला कामात आहे आणि मला तुझ्याशी बोलायचं आहे. मग साक्षी म्हणते बोल बाई काय बोलायचं आहे. मग प्रिया सांगायला लागते अगं मी खूप प्रयत्न केले अर्जुन साहेबला इथे येण्यापासून रोखण्यासाठी, पण काय करू तरी ते आलेच. साक्षी म्हणते ठीक आहे जाऊ देते, तसे पण इथे काय मिळणार आहे, इथे आल्यानंतर आपल्या म्हणजे मला नाही वाटत त्यांचा काही प्लॅन वगैरे असेल. प्रिया पण म्हणते काय मला वाटत नाही काय प्लॅन वगैरे असेल, आपल्या केसबद्दल त्यांचा प्लॅन जरी असला असता तरी इथे त्यांना काय मिळणार. साक्षी म्हणते हो, इथे बद्दल त्यांना आमच्या पुढच्या प्रोजेक्टचे फोटो वगैरे मिळतील. आणि दोघी हसायला लागतात. प्रिया तर म्हणते हो ना, तो अर्जुन फार बावट झालाय, तो ना जोरो गुलाम झालाय. म्हणजे सायली म्हणते चल, लगेच त्याच्या मागे निघाला. मग प्रिया साक्षी पण म्हणते हो ना, तो जोरो गुलाम झाला ना, हा तिसरा हा चैतन्य हा इथे कशाला मला तेही कळत नाहीये. मग प्रिया म्हणते तीन तिगडा काम बिघडा, म्हणजे कुठलं काम ठीक होणार नाही. आणि असं जोरात हसताना ती त्याला साक्षीला टाळी देते. आणि तेवढ्यात त्यांना असं करताना बघतो प्रताप. प्रताप जवळून प्रियाला म्हणतो तन्वी, तो साक्षीसोबतची मैत्री तोडली होती ना, आणि तू काय ते हसते खेळते टाळी देते. दोघे चिडचाप होतात. आणि मग सीन शिफ्ट होतो मित्रांनो महिपतच्या घरी, जिथे गाडीतून अर्जुन सायली उतरतात आणि ते मेन गेटमधून जाण्याचा प्रयत्न करतात, पण ते बघतात की मेन डोअरच्या बाहेर एक गार्ड बसलेला आहे. मग त्याची नजर चुकवत ते दोघे मागच्या साईडनी मेन डोअरपाशी येतात. तोपर्यंत गार्ड चक्कर मारायला गेला असतो. मग सायली अर्जुनला म्हणते ती चावी कुठे असेल ते बघा. मग अर्जुन बघतो ते खरंच कोंडी घाई चावी असते, तो चावी घेऊन कुलूप उघडणार, पण तो म्हणतो अरे नाही, आपण असं करता कामा नाही, कारण आपण जर कुलूप उघडलं आणि तो गार्ड वापस आला तर त्याला कळेल की आपलं इथे काहीतरी गडबड आहे आणि आपला प्लॅन फेल होऊन जाईल, आपला काहीतरी वेगळा मार्ग निवडावा लागेल. मग तो आठवतो, त्याला आठवतं की मागे ज्यावेळेस अर्जुन आणि चैतन्य इथं आले होते, म्हणजे आम्ही तो सायली सांगतो की मी आणि चैतन्य जेव्हा इथं आलो होतो त्यावेळेस आम्ही बघितलं की एक मागची खिडकी उघडी होती, आपण त्यातनं आत जाऊ शकतो. आणि मग दोघे खरंच त्या खिडकीत आत जातात, पण त्यांच्याकडे छोटीशी चूक होते. ते बागेतनं आल्यामुळे त्यांच्या चपलांना बुटांना माती लागली असते आणि तसेच घरात आल्याने ते माती ठसे म्हणजे पायाचे ठसे तिथे उमटलेले आहेत. तर पुढच्या भागात त्याच्यावरून कळून जाईल महिपत आणि साक्षीला की घरात कोणीतरी आलं होतं. आणि तोपर्यंत मग घरात अर्जुन सायली आलेले असतात आणि तिथे दोघं म्हणतात की आता आपला पूर्ण वेळ दिवस आहे आपल्याकडे, पूर्ण दिवस आहे आपल्याकडे, हा क्षण ही संधी पुन्हा येणार नाही, हिचा पुरेपूर आपला उपयोग करून घ्यायचा आहे. तो साक्षी दागिना जो आपला एस पेंडंट असला अर्ध ते पण शोधायचं आहे आणि त्याच्याशिवाय आणखी काही पुरावे जर भेटले आपल्याला ते खूपच चांगलं आहे. आणि महिपतसारख्या नीच माणसाला लवकर लवकर आपल्याला शिक्षा करायची आहे. मित्रांनो दोघे ठरलं तर मग म्हणून घर शोधायला सुरुवात करतात आणि येणाऱ्या भागात तुम्ही बघणार आहात की दोघांना तो तुकडा सापडतो आणि अर्जुन म्हणतो 2 वर्षापासून जी केस चालली होती आता आपण त्याचा the end करू आणि महिपत साक्षीला जेलमध्ये टाकू. आता बघूया येणाऱ्या भागात काय होत होते, पण त्याकरता तुम्हाला उद्या भाग बघण्याकरता माझ्या चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.